नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मंडळी, आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक सणाला विशेष महत्त्व आहे. अगदी ती अमावस्या असो की पौर्णिमा असो, प्रत्येक सणाला विशेष महत्त्व असतं. मग महिन्यामधून एक अमावस्या येते, त्या अमावस्येला सुद्धा खास महत्त्व असतं. अशी मान्यता आहे की अमावस्येच्या दिवशी जर आपण काही उपाय केले तर आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाते. आपल्या घरात जर सतत भांडणं असेल, कटकट असेल, आर्थिक समस्या असेल, कुणाचं कुणाशी जमत नसेल, अगदी नोकरीच्या समस्या असतील, तर तुम्ही अमावस्येला उपाय करा, याचा निश्चित फरक पडत असतो. कारण अमावस्येच्या दिवशी पूर्ण सर्वत्र अंधार पसरलेला असतो आणि आपल्या घरामध्ये सुद्धा जी वाईट शक्ती असते तिचा सुद्धा थोडासा का होईना वास असतो. मग या दिवशी पूजा अर्चा करणे, घर स्वच्छ ठेवणे, या दिवशी आपण अनेक सेवा केला तर याचं निश्चित फळ भेटत असतं. मग असंच तुमच्या घरात सतत भांडणं आहेत, कलह आहेत, कुणाचं कुणाशी जमत नाही, तर तुम्हाला येत्या अमावस्येला अतिशय साधा आणि सोपा उपाय करायचा आहे. उपाय अगदी सोपा आहे. उपाय काय करायचा, तर तुम्हाला घरातल्या घरात कापूर होम करायचा आहे. या कापूर होमाने तुमच्या जीवनात किती संकट असू द्या, दुःख असू द्या, दारिद्र्य असू द्या, कुणाचं कुणाशी जमतच नाही, पैसा टिकतच नाही, विवाहाच्या अडचणी आहेत, पती पत्नीचं जमत नाही, कोणतीही समस्या असू द्या, अगदी 100% तुम्हाला या समस्यातून सुटका होणार आहे. हा उपाय अतिशय साधा आणि सोपा आहे. मग हा उपाय कसा करायचा, कधी करायचा, चला तर जाणून घेऊ. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नक्कीच सपोर्ट करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे आणि हा व्हिडिओ मित्र, मैत्रिणी, नातेवाईक यांच्यापर्यंत सुद्धा नक्की शेअर करा. उपाय काय करायचा मंडळी, आपल्याला अमावस्येच्या दिवशी एक नारळ खरेदी करायचा आहे. नारळ असं खरेदी करा की त्यामध्ये जे पाणी असणार आहे, पाण्याचा नारळ खरेदी करायचा आहे. हा उपाय आपण सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतो, पण शक्यतो हा उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी म्हणजे तुम्ही 6:30 नंतर हा उपाय करू शकतात. मग उपाय हा आता अमावस्या जी आहे ती शनिवारी आहे, रविवारी आहे, तर शनिवारी ही अमावस्या रात्री 12 वाजून 1:03 मिनिटांनी लागणार आहे आणि ही अमावस्या रविवारी 1 वाजून 21 मिनिटांपर्यंत असणार आहे. मग तुम्हाला हा उपाय रविवारी करायचा आहे, हा उपाय शनिवारी करायचा नाही. मग उपाय काय करायचा, तर तुम्हाला देवाजवळ बसायचं आहे, एक आसन घ्यायचं आहे. हा उपाय महिला, पुरुष, मुलगा, मुलगी कोणीही करू शकतो. दिवा लावून घ्यायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे, तिन्ही सांजेला देवाच्या जवळ बसायचं आहे. आपल्याला ते नारळ हातात घ्यायचं आहे. नारळ हातात घेतल्यानंतर आपल्याला आधी श्री स्वामी समर्थ महाराज तुमची देव आहे त्यांना नमस्कार करायचा आहे. हातात ते नारळ घ्यायचं आहे. नारळ घेतल्यानंतर आपल्याला 7 कापराचे तुकडे लागणार आहे. शक्यतो कापराचे तुकडे म्हणजे जे कापूर आहे तो कापूर भीमसेनी घ्या. भीमसेनी कापराचा रिझल्ट अतिशय उत्तम आहे. मग आपल्याला एक भीमसेनी कापराचा तुकडा त्यावर ठेवायचा आहे आणि श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ किंवा तुमची जी कुलदेवी आहे ओम रेणुका देवे नमः, ओम महालक्ष्मी देवे नमः, तुमची जी देवी आहे त्या देवीचं नाव उच्चार करायचा आहे आणि त्यानंतर तो कापूर लावायचा आहे. तो कापूर विझणार नाही, त्यानंतर लगेच दुसरा कापूर लावायचा आहे. दुसरा कापूर विझणार नाही त्यावेळेस तिसरा कापूर लावायचा आहे. शक्य झाल्यास आपल्याला ते पूर्ण देवघराशी तर ओवाळायचं आहे.
नसल ओवाळता येत अगदी हातात ठेवा, हातात चटका लागणार नाही, अंगावर पडणार नाही याची विशेष काळजी घ्या. तुम्ही जर खाली एखादं ताट घेतलं तरीही चालेल, काही हरकत नाही. जी देवाला जी शेंडी आहे ती आपल्याकडे यायला पाहिजे आणि जे मुख्य नारळ आपल्या हातामध्ये घेताना जी शेंडी आहे ती आपल्याकडे येईल आणि जो दुसरा टोक आहे तो देवाकडे येईल याची काळजी घ्यायची आहे. त्यानंतर आपल्या साथीच्या सात ज्या भीमसेनी कापडाचे तुकडे आहे ते लावायचे आहे. जर तुमच्या घरात नकारात्मकता असेल, तुमच्या घरात अदृश्य शक्ती असेल, तुमच्या आजूबाजूला कुठेही काही वाईट शक्तीचा प्रभाव तुमच्यावर असेल किंवा घरात असेल तर 100% ज्या नारळ आहे त्या नारळात तडा जाणार आहे, ते नारळ जळून जाणार आहे. जर तुमच्या घरात तसं काही नसेल तर नारळ जे आहे तो चांगला राहणार आहे. मग हा उपाय कधी करायचा, तर तुम्ही हा उपाय जर सलग 5 अमावस्या केला तर घरातील अनेक विघ्न जळून दूर होतील, अनेक संकट दूर होतील, वाईट शक्तीचा जो प्रभाव तुमच्या घरावर असेल तो सुद्धा दूर होईल. कारण कापूर होमचा रिझल्ट अतिशय उत्तम आहे आणि हा उपाय तुम्ही अमावस्येला करत आहात आणि उद्याची जी अमावस्या आहे ही अतिशय खास अमावस्या आहे. मग या अमावस्येला तुम्हाला अतिशय साधा आणि सोपा उपाय करायचा आहे. रिझल्ट याचा 100% तुम्हाला मिळणार आहे. उपाय करताना अगदी मनोभावे श्रद्धेने करा, रिझल्टची अपेक्षा करू नका. आपण कोणतीही सेवा करा, त्या सेवेचं पुण्यफळ आपल्याला देव कोणत्या ना कोणत्या रूपात देत असतो. अतिशय साधी आणि अतिशय प्रभावी सेवा होती. कशी वाटली? व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.